Geo Marathi, ते धडक ते धडक.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
व्यासपीठावर भाऊंच्या प्रतिमेला अभिवादन करून इथं आपल्याला सभा सुरू करावी लागली. जे कोणालाही अपेक्षित नव्हतं आणि असं कधी वाटलंही नव्हतं की दुर्दैवानं इतक्या लवकर भाऊ आपल्यातनं निघून जातील. नेहमी आपण म्हणतो तसं नियतीपुढं आपल्या कोणाचंच चालत नाही, पण निस्वार्थ भावनेनं जनसेवेचा व्रत घेऊन काम करणारा नेता महाराष्ट्रात कोण असेल तर पहिलं नाव स्वर्गीय आमदार अनिल बाबर भाऊंचं या ठिकाणी आपल्याला घ्यावं लागेल. मी नेहमी सांगतो, आजही सांगेन, मी कॉलेजला होतो, माझे वडील आणि स्वर्गीय अनिल भाऊ हे नॅशनल हेवी इंजिनिअरिंगच्या बॉडीवरती एकत्र होते, साखर उद्योगातल्या वेगवेगळ्या कमिट्यांवर एकत्र होते आणि त्यांची मैत्री होती. शाळेला कॉलेजला असताना साताऱ्यावरनं पुण्या किंवा मुंबईला जाताना आपल्या बंगल्यावरती आमच्या सातारच्या तिथून पुढे हे एकत्र जायचे. तेव्हापासून मी स्वर्गीय भाऊंना बघत आलोय.
आणि नंतर योगायोगानं जेव्हा 2004ला मीही आमदार झालो, भाऊही आमदार झाले आणि एक प्रकारे एक वेगळाच आनंद चेहऱ्यावर भाऊंच्या दिसून आला मला की आपल्या मित्राचं पोरग, माझे वडील आमदार होऊ शकले नाहीत दुर्दैवानं, अकाली त्यांना वयाच्या 40-42व्या वर्षी त्यांचं हार्ट अटॅकनं निधन झालं. पण भाऊंच्या चेहऱ्यावर एक समाधान होतं की माझ्या मित्र होऊ शकला नाही पण माझ्या मित्राचा मुलगा आज आपल्याबरोबर आमदार आहे. आणि वडीलकीच्या नात्यानं मी तरुण आमदार होतो त्यावेळी. मी परवा पण विट्याच्या कार्यक्रमात सांगितलं, कधी काही नियमाला सोडून काही वागणं किंवा असं विधानसभेतले नियम एवढे माहीत नसायचे आम्हाला, पण वडीलकीच्या नात्यानं लॉबीमध्ये बोलवून शंभूराज असं नाही असं वागलं पाहिजे, शंभूराज असं नाही असं बोललं पाहिजे, हे वडीलकीच्या नात्यानं सांगणारा असा एक आपल्या घरातला माणूस म्हणून आम्ही स्वर्गीय भाऊंकडं आजही आम्ही बघतो. मी नेहमी सांगायचो, मी स्वर्गीय अनिल बाबर भाऊंना माझ्या वडिलांच्या पश्चात त्यांच्या जागेवरती नेहमी पाहत आलो. मगाशी किस्सा तानाजीराव पाटलांनी सांगितला, शहाजी त्याचा साक्षीदार आहे. टेंभूचा विषय मंत्रिमंडळापुढे आणायचा होता. नागपूरच्या अधिवेशनातली ती अधिवेशन संपायच्या अगोदरची शेवटची बैठक होती. 3-4 दिवस सतत त्या फाईलच्या मागं अधिकाऱ्यांकडं कॅबिनेटची नोट तयार करेपर्यंत भाऊंचे प्रयत्न सुरू होते. कॅबिनेटचा अजेंडा आला, त्याच्यावरती 8 नंबरला तो विषय होता आणि सभागृहातलं काम संपून आम्ही कॅबिनेटसाठी आलो तर त्या कॅबिनेट हॉलच्या बाहेर खुर्ची टाकून संध्याकाळची वेळ होती, स्वेटर आतमधनं भाऊनी घातलेला, थोडी तब्येत नरम होती त्यांची. मला म्हणले, राजा आजच्या कॅबिनेटला टेंभूचा विषय आहे, काही झालं तरी आज तो मंजूर झाला पाहिजे. मी मुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे. आणि भाऊंचा शब्द मी साहेबांना आठवण केली, सीएम साहेबांना म्हणलं अनिल बाबर साहेबांचा विषय, हो म्हणले माझं बोलणं झाले, आजच्या कॅबिनेटला आपल्याला तो विषय मंजूर करायचा आहे. त्या माणसाच्या शब्दात, अनिल भाऊंच्या शब्दात एवढी ताकद होती, विषय कॅबिनेटच्या बैठकीमध्ये वाचण्यात आला आणि माननीय मुख्यमंत्री भैया एवढंच म्हणले, अनिल भाऊंचा मतदारसंघातला विषय आहे. एकही मंत्री कुठलाही अधिकारी वेगळं काही बोलला नाही. एका मिनिटात तो विषय मंजूर झाला आणि मी उठून कॅबिनेटमधनं बाहेर आलो आणि भाऊंना म्हणून सांगितलं, भाऊ म्हटलं विषय तुमचा मंजूर झालाय. कॅबिनेट बराच वेळ त्या दिवशी चालली. त्यांनी बुके आणायला लावला, पेढे आणायला लावले. मंत्रिमंडळाची बैठक संपल्यावर कॅबिनेट हॉलमध्ये येऊन सीएमचे डेप्युटी सीएम एकच होते त्यावेळी, दुसरे नव्हते. त्यांना पेढे दिले, बुके दिला, आभार त्यांचे मानले आणि मला म्हटले की राजे, सगळ्यात माझ्या राजकीय जीवनातला सगळ्यात अत्यंत आनंदाचा क्षण कुठला असेल तर ही योजना माझी या ठिकाणी मंजूर झाली. हे माझं स्वप्न राजकारणातलं होतं. वयाने मी खूप लहान आहे, त्यांच्या मुलासारखा आहे, पण मतदारसंघातल्या कामाची तळमळ कशी पाहिजे हे खरंच भाऊंच्याकडनं शिकण्यासारखं आमच्यासारख्या लोकांना आहे. भैयाला तो वारसा लाभलाय. भैया सुद्धा प्रयत्न करायला कुठं कमी पडत नाही. राजेवाडीचा विषय सांगितला, ते आले मुंबईला बंगल्यावरती, मला सांगितलं, निवेदन दिलं, दुसऱ्या दिवशी परत आले. मी नेहमीप्रमाणे निवेदनावर सांगितलं, अधिकाऱ्यांना आदेश दिले. भैया म्हणले, परत आले दुसऱ्या दिवशी, साहेब म्हणले अशी निवेदने ह्याच्या अगोदर बऱ्याच जणांनी दिलीत पण पाणी काय आलं नाही. म्हणलं तुम्हाला काय पाहिजे? नाही म्हणले पाणी सोडायचा. म्हणलं सांगितलंय मी. नाही म्हणले आजची आज सांगा. थांबा बसा म्हणलं. कडे आपण फोन लावला अधिकाऱ्यांना, मी त्यांना अधिकाऱ्यांना दाबून सांगितलं, म्हणलं उरमोडी आमचीच आहे, तुमचं जिए कटापूर आमचंच आहे, मीच तिथं पालकमंत्री आहे. आजपासनं म्हणलं पाणी सोडायचं आणि कसं कसं पाणी किती किती किलोमीटर रोज पुढे जातंय, सुहास भैयाला म्हणलं फोन करून त्याची माहिती दे. ते म्हणले ते बरोबर आहे. पहिल्यांदा पाणी आलं ते आमच्या उरमोडीचं आणि जिए कटापूरचं. कशासाठी आम्हाला मंत्री केले शिंदे साहेबांनी? ह्याच्यासाठीच केलंय ना. उद्या कुणी म्हणू द्या हो, कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय, आम्ही मंत्री झालो. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी एका शब्दात आम्हाला सगळ्यांना पहिल्या बैठकीमध्ये सांगितलं, जे निर्णय घ्यायचे आपापल्या जिल्ह्यामध्ये ते लोकांच्या हिताचे, सामान्य माणसांना डोळ्यासमोर ठेवून, जसं वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी शिवशाहीचं सरकार, युतीचं सरकार असताना काम केलं, त्या प्रकारचं काम 2 वर्षामध्ये आपल्याला करायचंय, हे आदेश माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला दिले होते. भैया तुम्ही आभार मानणं हे पाणी सोडल्याबद्दल हे जी गरजच नाही, तुमचा तो हक्क आहे, तुमचा अधिकार आहे. मी जेव्हा म्हणतो मला भाऊंना मी माझ्या वडिलांच्या जागी पाहतो, तेव्हा मी तुमच्या मोठ्या भावासारखा आहे. तुम्ही यायची पण आवश्यकता नाही, फोनवर नुसतं जरी सांगितलं, तानाजीराव बरोबर आहे का नाही, नुसतं फोनवर जरी सांगितलं, मी अनेक वेळा भाऊंना म्हणायचो, भाऊ तुम्ही कामासाठी येत जाऊ नका हो, तुम्ही आलेलं मला बरं वाटत नाही, मी एवढा वयानं लहान आहे. ते भाऊ म्हणायचे नाही, प्रोटोकॉल आहे, तुम्ही मंत्री आहे. अहो म्हणलं भाऊ मंत्री बाहेर आहे, आपण घरातले. ते शहाजीला विचारा मी किती वेळा चिडायचो. म्हणलं भाऊ तुम्ही आता त्या हॉटेलमध्ये राहता, मी 6 महिने भैया माझा फ्लॅट जुना राज्यमंत्री असताना तो सोडला नव्हता.
मी सांगायचो, म्हटलं भाऊ हॉटेलवर राहू नका, तो फ्लॅट माझ्या नावावर ठेवलाय, तुम्ही तिथं राहा, तिथं आचार्य ठेवलाय, तुम्ही तब्येत बरी नसती बाहेरचं जेवत जाऊ नका. बंगल्यावरनं माझ्या डबा शहाजीला 10 वेळा म्हटल्यावर बंगल्यावरनं डबा घेऊन जात जा. पण कामात एवढं त्यांचं लक्ष, एवढं लक्ष, वेळी अवेळी जेवण आणि कायम तुमच्या भागातल्या 4, 2, 5, 10, 20 कार्यकर्त्याचा गराडा. आणि त्यांना वाटायचं तर ह्यांना सगळ्यांना शंभूराजे बंगल्यात कुठे घेऊन जायचं, त्यांना घ्यायचं बरोबर आणि ते एकत्रच जेवायला बाहेर जाणार. म्हणजे जेवण, स्वतःची तब्येत ह्याच्यापेक्षा माझ्या समोर असलेलं काम, अशा प्रकारे काम करणारा नेता. खरं मला आजही मनापासून वाटतं की भूमिपूजन योजनेचं करताना भाऊ आपल्यात हवे होते, पण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी भूमिपूजन केलं आणि भैया त्या दिवशी साहेबांनी जाहीर केलं 6व्या टप्प्याला स्वर्गीय अनिल भाऊंचं नाव द्यायचं. ह्या योजनेलाच माननीय अनिल बाबर साहेबांचं नाव देण्यासाठीचा आग्रह तुमच्या घरातला एक सदस्य म्हणून आणि शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून या निवडणुकीनंतर मी मुख्यमंत्र्यांच्याकडे धरेन आणि पूर्ण या टेंभू योजनेचा आराखडा करण्यापासूनचे प्रयत्न हे अगदी आमदार व्हायच्या आधीपासून भाऊनी या ठिकाणी केलेले आहेत, हे आम्ही त्या काळात पाहिलेलं आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना खरंच तुमच्या सगळ्यांच्या वतीनं धन्यवाद देईन. लगोलग टेंडर काढलं, लगोलग अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. मी होतो साहेबांच्या बरोबर, सीएम साहेबांच्या बरोबर. कार्यक्रम ज्या दिवशी झाला त्या दिवशी साहेबांनी अधिकाऱ्यांना सांगितलं उद्यापासून काम चालू झालं पाहिजे. मला वाटतं लगोलग मशिनरी आली, पायपा आल्या आणि टेंभूच्या खुदाईचं काम सुरू झालं. नाटक करणारी, नुसतं दिखावगिरी करणारी शिंदे साहेबांचं हे सरकार नाही, लोकांच्या हितासाठी काम करणारे हे सरकार आहे. हे या कृतीतनं या ठिकाणी आपण महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. माझ्या आता आपल्या सगळ्यांच्याकडनं एक अपेक्षा आहे. तुम्ही सांगितलं उरमुडीचं आणि जे कटापूरचं पाणी हे याच वर्षी फक्त सोडले असं नाही, हे कायम सोडा. सातारा जिल्ह्यातले पाणी आहे. मी तुम्हाला अधिकारवाणीनं सांगतो, मी तिथं आमदार आहे तोपर्यंत या वर्षी जसं पाणी सोडलं तसं दरवर्षी पाणी या ठिकाणी सोडलं जाईल. हा शब्द मी तिथं आमदार असेपर्यंत तुमचा भाऊ म्हणून 100% पूर्ण करण्याची जबाबदारी निश्चितपणाने माझी या ठिकाणी राहील. मला आता तुम्हाला विचारायचा प्रश्न, समोर बसलेल्या मतदार बंधू भगिनीला, मुख्यमंत्री महोदयांची सभा झाली, उदय सामंतांची झाली, माझी सभा, ह्या सभांची गरज नाही भैया तुम्हाला. तुम्हाला एवढा मोठा आशीर्वाद तुमच्या पाठीमागं भाऊंच्या रूपानं आहे. म्हणजे माझं तर मत आहे, शिवसेनेचे जेवढे आमदार निवडून येणार आहेत, मुख्यमंत्र्यांच्या नंतर सगळ्यात ज्यादा लीड कोणाचा असेल तर माननीय सुहास भैया बाबरांचं असे असलं पाहिजे.
आम्हाला त्याच्यामध्ये आनंद आहे की शिवसेनेचे निवडून आलेल्या आमदारांच्यात रेकॉर्ड ब्रेक लीड मुख्यमंत्र्यांचा असणार आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण दुसऱ्या नंबरला लीड हे खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमचे आमदार माननीय सुहास भैया बाबर यांचं या ठिकाणी असलं पाहिजे. ही तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आम्ही एक दिवस येऊ, भाषण करू, निघून जाऊ. भैया म्हणले ते बरोबर आहे. शेवटचे 4 दिवस ज्या माणसांना दिवसा उजेडा उघड मात्यानं काही सांगण्यासारखं नसतं, ती माणसं रात्रीच्या अंधारात चाच पडायचा प्रयत्न करतात. त्यामुळे शेवटचे 4 दिवस त्याची काळजी भाऊंच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, भैयाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी. आणि हिथं तर काय अध्यक्ष आहेत, मी मगाशी तुम्ही भाषण करताना विचारलं, म्हणलं 17,000 म्हणला होता, माझ्या कानात सांगा म्हणलं ह्या वेळेचा नेमका किती असणार आहे. त्यांनी सांगितलंय मला आकडा, तुम्हाला फक्त सांगत नाही, तुम्ही गाफील राहू नका भैया, तुम्ही उमेदवार आहे. अध्यक्ष बरोबर का? ते आपल्या दोघातलं गणित आहे. ते निकाल लागल्यावर भैयाला आम्ही एका गाडीतनं जाणार आहे, तुम्ही बी जोडीला असणार आहे आमच्या. मग त्यावेळी आपण भैयाला सांगू की दिघंचीच्या स्टेजवर अध्यक्षांनी मला काय सांगितलं. त्यामुळं लोकांचा आशीर्वाद तुम्हाला आहे. भैया माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे की तुमचं सभापती असतानाचं काम, उपाध्यक्ष असतानाचं काम हे या जिल्ह्यानी, ह्या मतदारसंघाने पाहिलेलं आहे. पण निश्चितपणे जो अनुभव मला आहे, ज्या प्रसंगातनं मी गेलोय, आज त्याच प्रसंगातनं तुम्ही चाललाय. भाऊ तरी आमदार असताना भाऊंचं निधन झालं. आमच्या परिवारानं तर मगाशी लोकनेते साहेबांचा उल्लेख केला, राज्याचं नेतृत्व माझ्या आजोबांनी केलं, पण त्यावेळच्या राजकारणाचं बळी आमचा परिवार ठरला. माझ्या वडिलांना आमदार नाही होता आलं. 21 वर्ष भैया आम्हाला लागली, 21 वर्ष गेलेली आमदारकी परत आणायला. आणि आज जी तुमची परिस्थिती आहे, तुम्हाला जसे लोक वर्गणी काढून देत आहेत, 2004 साली माझ्या विरोधातले उमेदवार श्रीमंत सरदार विक्रमसिंह पाटणकर दादा राज्याचे सार्वजनिक बांधकाम खात्याचे कॅबिनेट मंत्री होते आणि माझ्यासारखा एक तरुण कार्यकर्ता आम्ही त्यांच्या विरोधामध्ये शिवसेनेमधनं या ठिकाणी उभा राहिलो. 20-20 रुपये, 10-10 रुपये शेतात भांगलायला जाणाऱ्या, रोजगारानं जाणाऱ्या महिलांनी काढून माझ्या हातामध्ये दिलेले आहेत. लोकांनी 2004 साली सुद्धा मला असेच पैसे काढून या ठिकाणी वर्गणी काढून मला आमदार केला. पण आज मंत्री मी झालो, जिल्ह्याचा पालकमंत्री झालो. तुम्ही जसं सांगितलं, भाऊनी एक एक गाव विकासापासून वंचित ठेवलं नाही, प्रत्येक गावात विकासाचं काम केलं. भैया तुम्हाला तेच करावं लागणार आहे. एवढ्या विश्वासानं लोक जेव्हा तुम्हाला आमदार करणार आहेत, तेव्हा तुम्हाला सुद्धा भाऊंचं रूप तुमच्यात लोकांना दिसलं पाहिजे, विकास कामांच्या रूपाने दिसलं पाहिजे. अशा पद्धतीचा झंझावात इथून पुढच्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये निश्चितपणे आपण कराल, मला विश्वास आहे. मी एवढंच सांगेन, मगाचपासून उल्लेख झाला की भाऊंच्या माघारी शंभूराजांनी आम्हाला आधार दिला, ती माझी जबाबदारी आहे, ते माझं कर्तव्य आहे. जसं माझे वडील गेल्यानंतर भाऊंनी माझ्या परिवाराला मला राजकीय आधार देण्याचं काम, कौटुंबिक आधार देण्याचं काम, मानसिक आधार देण्याचं काम केलं. आज भाऊ आपल्यात नाहीत, पण सुहास भैयाला भाऊंच्या जागी या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. त्यामुळं हा शंभूराज देसाई तुमचा थोरला भाऊ म्हणून शेवटपर्यंत तुमच्या पाठीशी उभा राहील, हा शब्द या व्यासपीठावरनं देतो. आणि निश्चितपणे चांगल्या मताधिक्यानं मगाशी म्हणलं तसं शिवसेनेचे निवडून येणारे जे आमदार आहेत त्याच्यात माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या खालोखाल दुसऱ्या क्रमांकाच्या मताधिक्यानं सुहास भैयाला निवडून आणायची जबाबदारी आपल्या सर्व मतदारसंघातल्या बंधू भगिनींची आहे आणि तुम्ही निष्ठेनं ती पार पाडाल असा विश्वास व्यक्त करतो आणि सुहास भैयाला मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. धनुष्यबाण हे त्यांचं चिन्ह आहे. 2 नंबरला मशीनवरती धनुष्यबाण आहे. त्या धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून माननीय भैयाला प्रचंड मताधिक्याने विजय करा अशी विनंती करून थांबतो. धन्यवाद.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.